दादा?
माझं गाव पौर जामनेर, जामनेरपासून पिंपळगाव.
बर बर, काय पाहिजे होतं आपल्याला?
माझं tractor घ्यायचा विचार फोर मध्ये.
बर.
त्याला पॉवर स्टेअरिंग आणि ऑइल ब्रेक पाहिजे.
बर, तर बघा, आपल्याकडे अगोदर ह्या tractor ची माहिती घेऊ आपण, त्यानंतर आपण त्या पण tractor ची माहिती घेऊ.
बरं, चालेल. चालेल.
कारण हा जो tractor आपण बनवला आहे, हा tractor जो आहे तो पॉवर विडर, म्हणजे तुमच्याकडे ऊस आहे?
केळी, केळी.
केळी, ऊस तर ऊस पण असेल ना?
ऊस लावत नाही आम्ही. केळीच जास्त आहे.
पण तुमचा जाऊ द्या, तुमचा जाऊ द्या, ह्यांचा असेल ऊस.
कोणीच नाही आमच्या एरियात ऊस.
तुमच्या एरियात ऊस?
नाही, जसं तुमच्याकडे केळी नाही आहे तसं आमच्याकडे ऊस नाही.
हा, बरोबर आहे. तर ज्या भागामध्ये ऊस आहे आणि काय भागामध्ये केळी आहे, आणि या tractor चं वैशिष्ट्य असं आहे की अगदी 3 लाख रुपयाला tractor आहे.
हां. अच्छा.
जर बुलेट घ्यायला आपण गेलो तर समोर बुलेट आहे तुमच्या, म्हणजे पूर्ण माहिती अगदी मन खुलं करून ऐका की तुम्हाला आज tractor घ्यायचा नाही, आज तुम्ही tractor घेणार नाही, अशा हिशोबानं माहिती आहे का, जेणेकरून आपल्याला बघा पहिल्यांदा 2017 साली ही कंपनी लॉन्च झाली.
हां हां हां, आलं. नाही. बरोबर बरोबर. बरोबर.
17 सालापासून आमच्याकडे काय होतं की गिअरबॉक्समध्ये 15 HP gearbox होता, आपण ह्याच्यामध्ये 20 HP gearbox टाकला.
हं, हं, हं,
आता तुम्हाला जर समजा एक 4 एकर 5 एकर शेती आहे आणि एखाद्या व्यक्तीला जर tractor घ्यायचा आहे, बरोबर.
हं.
आता दादा तुमचं नाव सांगा.
कैलास सातपुते.
कैलास सातपुते. जमीन किती आहे दादा?
माझं वय 15 एकर.
15 एकर जमीन आहे, बरोबर आहे. आता तुमच्याकडे tractor आहे?
माझं मोठा tractor आहे.
मोठा tractor. बघा, ज्या शेतकऱ्याकडे मोठा tractor आहे त्या शेतकऱ्याला मोठ्या tractor ची सगळी कामं होतात. उदाहरणार्थ नांगरट असेल, फनपाळी पास असेल, ऊस वाहतूक असेल, परंतु राहिलेली कामं आज मजूर भेटते का तुम्हाला?
नाही.
केळीमध्ये आंतरपिकात चालायला मोठा tractor चालतोय का तुमचा?
नाही.
नाही चालत. म्हणजे हा tractor चं काम वेगळं आहे,
बैलजोडीचं काम तो करतो.
बैलजोडीचं काम करतो आणि मजूर वाचवतो.
हं,
पहिली गोष्ट, मजूर का वाचवतो हे जे कारण आहे, भारतामध्ये आपल्या आता मजूर भेटतच नाही शेतकऱ्याला.
हं, हं.
मग हा tractor आपण कसा काढला? सुरुवातीला एकदम ह्याची जर किंमत 8-9 लाख रुपये ठेवली असती तर शेतकऱ्यांनी घेतला नसता.
नाही नाही नाही.
आपण काय केलं, एक बजेटमध्ये tractor, एक कमी पैशामध्ये, बुलेटची किंमत 3 लाख मगाशी सांगितली म्हणजे उदाहरणार्थ, आणि tractor ची किंमत बी 3 लाख रुपये म्हणजे.
हं, हं, हं,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे, महाराष्ट्र शासनातर्फे महाडीबीटी पोर्टलला 3 लाख रुपयाच्या tractor ला 1 लाख रुपये सबसिडी. याच tractor ला 3 लाख रुपये भरायचं, 1 लाख शासन सबसिडी देते, म्हणजे यादीत नाव आलं पाहिजे.
म्हणजे 2 लाख रुपयात
तुम्ही 10 लाखाचा tractor घेतला तर लाख सव्वा लाख सबसिडी, आणि हा tractor घेतला तरी निश्चितपणानं 3 ते 4 महिन्यात tractor पूर्ण नील करणारी माझ्याकडे शेतकरी आहेत.
हं,
एवढं काम आहे tractor ला. मोठा tractor तुम्ही जर कुठलाही घ्या, मी तुम्हाला हे जी माहिती का देतोय अगोदर त्याची माहिती आपण देणार आहे, हे जी माहिती तुम्हाला देतोय. हा tractor कुठं चालतो मग? सुरुवातीला हा tractor ऊसामध्ये चालतो, ऊसाला भर लावण्याचं काम करतो.
हं. हां
त्याचबरोबर ऊसामध्ये तुम्हाला सांगतो बाळभर जी असते, बाळभरीचं काम करतो.
हां.
त्यानंतर छोटी मोठी ट्रॉली चालते ह्याला.
हं,
आमच्या भागामध्ये काय झालंय, भावाभावाच्या वाटण्या झाल्या.
हां.
15 एकर तुम्हाला जमीन आहे, तुम्हाला मुलं किती?
एकच आहे. बाय चान्स तुम्हाला वडिलांना मुलं किती, भाऊ भाऊ किती?
तशी 100 एकर जमीन होती आमची.
हा, म्हणजे आता तुम्ही 15वर आला. भविष्यामध्ये जमीन हा डिवाइड होतं, बरोबर?
हा हा कमी कमी होत.
दादा, तुमचं नाव काय?
योगेश देशमुख.
योगेश देशमुख साहेब. जमीन काय, जमीन तेवढीच राहिली, म्हणजे आपल्याला काय डिवाइड, म्हणून मोठ्या tractorचा जमाना थोडा कमी झाला.
बरोबर बरोबर.
मी मोठ्या tractorच्या विरोधात नाही, माझ्याकडे मोठा tractor विक्रीला आहे हो काही, म्हणजे मोठा tractor हा सुद्धा गरजेचा आहे, परंतु वेगळ्या ठिकाणी तो गरजेचा आहे.
नाही नाही. हो ना. मग मग तो मोठ्या शेतकऱ्यासाठी.
फोर व्हील सुद्धा गरजेचा आहे, पण वेगळ्या ठिकाणी गरजेचा आहे. आणि ह्या tractorचं सुद्धा महत्त्व आहे, तो पण वेगळ्या ठिकाणचा आहे. मला काय समजून सांगायचं आहे की ह्या tractorची किंमत बघितली पाहिजे, पहिली स्टेप. दुसरी स्टेप आपण काय बघितली पाहिजे, tractorला सबसिडी आहे का, टेस्ट रिपोर्ट आहे का. तिसरी गोष्ट, गरजेचा tractor आहे का, बरोबर आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं की तुम्ही tractor खरेदी करायचा नाही म्हणून ऐका, अगदी मन खुला करून ऐका.
हो ना.
का तर आपल्याला प्रॉपर माहिती कुठलाच शोरूमाला देत नाही. आम्ही काय करतो की स्वतः ह्या tractorला चालणारी स्वतः अवजार बनवतो.
बरोबर.
इथून एक 20 किलोमीटर आमचं वर्कशॉप आहे.
अच्छा.
मग तुम्ही म्हणसाल की हा tractor तुमचा एवढ्यात आहे, 3 लाख रुपयाला आहे, किंमत कशी काय परवडती? तर आपण स्वतः अवजार बनवतो आणि अवजारं त्याच्यावर आम्ही गिफ्ट देतो. पहिला मुद्दा, tractorची किंमत 3 लाख रुपये. 3 लाखाला मग सांगितल्या पद्धतीनं परवडत नाही, पण जिओनं पहिल्यांदा नेट फ्री दिला, आता देतंय का?
नाही.
सांगायचा मुद्दा काय की हा ती रूल असतो आहे.
प्रत्येक कंपनीचा रूल्स तो.
सांगायचा उद्देश असा की ह्या tractorचं काम हा पहिल्यांदा बघा, गरजेचा tractor आहे. मी तुमचा जो तो मुद्दा आहे ना तो थोडा बाजूला ठेवतोय, कुठला फोर व्हीलचा, कारण शेतकऱ्याला तुमचा तुम्ही म्हणून नाही मी बघत, तुम्हाला गरज आहे फोर व्हीलची मला कळतंय, पण जनरल ओव्हरऑल एखाद्या माझ्याकडे एक 2 एकर शेती किंवा 4 एकर शेती आहे, पण मला तो फोर व्हील नाही ना परवडणार.
हा हा. नाही नाही, जनरल. हा, त्याच्यासाठी.
मला काय पाहिजे, 2 बैलाची शेतीची सगळी कामं करायला पाहिजेत, बरोबर. तर हा tractor आपण तयार केला, ह्याला 20 HPचा गिअरबॉक्स बसवला, ग्रीव्ज कंपनीचं जगातील 1 नंबरचं इंजिन ह्याला बसवलं, जे एका लिटरमध्ये 1 तास, भारतामध्ये एवढा ॲव्हरेज कुठल्याच tractorला नाही.
अच्छा.
मी चॅलेंज आहे तुम्हाला, मी काय म्हणतोय, माझं चॅलेंज आहे, भारतामध्ये म्हणतोय मी, एवढं ॲव्हरेज कुठल्याच tractorला नाही.
एका लिटरला.
1 तास ॲव्हरेज आहे.
अच्छा.
तुमच्याकडे मोठा tractor आहे, किती ॲव्हरेज आहे सांगा. मोठ्याची ह्याची तुलना आपल्याला करायची नाही, परंतु ॲव्हरेज शेतकऱ्याला काय आहे, शेतकऱ्याचं एक आहे बघा, पिकवायचं त्याच्या हातात जरी असलं तरी निसर्ग त्याच्या हातात नाही. आता तुम्ही बघितलं पाऊस पाणी किती झाला, म्हणजे शेतकऱ्याला आसमानी संकट आहे.
तो तर कायमच.
पिकवलं, विक्र्याचा मालक ती आहे. तुमचं काय आहे, तुम्ही सोयाबीन पिकवलं, केळी पिकवल्या, दर तुमच्या हातात आहे?
नाही नाही,
नाही.
हा, नाही नाही, माझ्या नाही, मी शेतकरीच आहे, मी शेतकरीच आहे का?
हे तुमच्या हाती आहे. मग कंपनी प्रोडक्ट तुमचं आहे, तुम्ही किंमत सांगू शकता.
माझं नाही, ही कंपनी प्रोडक्ट वेगळा आहे, मी बी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, लक्षात घ्या.
व्यापारी नाही, व्यापारी.
ऐका ऐका, 2 मिनिट 2 मिनिट.
ही एक वस्तू आहे, ह्या किंमत कंपनी ठरवू शकते, आम्ही आमचं सोनंही पिकवून आम्ही नाही ठरवू शकत.
ही महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शेतकऱ्याला काय करायचं आहे, शेतकऱ्यानं डोकं चालवलं पाहिजे. काय केलं पाहिजे? डोकं. आपला गाडगे महाराज म्हणतात कच्चा माल मातीमोल. म्हणून शेतकऱ्यानं जो पिकवलेला माल आहे, कांदा चाळ बनवा, कांदा 6 महिने तुम्ही स्टोअर करू शकता, पहिला मुद्दा.
तो ठेव. हा ना,
दुसरा मुद्दा, दुधापासून पनीर बनवा, पनीर विका. म्हणजे माझा मुद्दा लक्षात आला का, की तुमचा जो कच्चा माल आहे तुम्ही जर विकाय गेला तर तुम्हाला कच्चा माल मातीमोल आहे, पहिला मुद्दा.
हा आलं लक्षात.
तर त्याला काय करायचं, तर आता हा आपला थोडा विषय नाही, हा विषय थोडा आपण बाजूला ठेवू, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला नंतर मार्गदर्शन करीन, कारण एवढा वेळ नाही आपल्याकडे.
प्रक्रिया करावा, प्रक्रिया करा. हा व्हिडिओ,
तर दुसरी गोष्ट, हा tractor बद्दल आपण बोलत होतो. आता आपण त्या tractor कडे जाण्याच्या पूर्वी ह्या tractor ची किंमत 3 लाख रुपये आहे. त्याच्यामुळे आपण ऑफर काढली येणाऱ्या ह्या दिवाळीपर्यंत tractor वर tractor फ्री. आज तुम्ही जी इथं आला ते बघण्यासाठी आला की बाबा काय Navkranti नं ऑफर काढली.
हा ते व्हिडिओ बघितले मी.
आज माझं 400 tractor बुकिंग झाले ते 400.
अच्छा,
तर ही ऑफर जर मी tractor वर tractor काढली नसती, मला काय करायचं आहे, 10 जणांकडून 1-1 रुपया काढायचा आहे, एक जणाकडून 10 रुपये काढायचा नाही.
बरोबर. हा ते बरोबर आहे तुम्ही काढलेलं.
आलं लक्षात? तर तुम्ही इतक्या लांबून आला, किती लांबून आला तुम्ही?
गिराईक सावके होत आहे. आम्ही जळगाव, खानदेश.
जळगाववरून आला. जळगावला माझे 10 tractor आहेत. तुम्हाला खरं वाटतंय?
अच्छा, नाही,
नाही वाटणार का? तर मी दिलेत, मला माहिती आहे, मी तुम्हाला यादी देईन, लिस्ट देईन. पूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याकडे शेतकरी येतात.
बरोबर. अच्छा,
सांगायचा मुद्दा असा की आपला हा जो tractor आहे तो tractor म्हणजे पहिली गोष्ट शेतकऱ्यांना परवडतो. महत्त्वाचा मुद्दा काय, परवडतो.
परवडतो.
कारण 3 लाख रुपये tractor देतोय ना आपण, शासन 1 लाख अनुदान द्यायला लागलं, मग एवढं कोण कुठलंही करते सांगा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, tractor वर 3,97,000 रुपयाची ऑफर समजून घ्या. ह्याच्यामध्ये tractor देतोय, tractor बरोबर रोटर देतोय, ह्याला पॉवर विडर tractor, छोटा tractor पण म्हणतात.
ऑर्बिटर.
ह्या tractor चा रोटर पहिली गोष्ट हा येतो, हा रिव्हर्स फॉरवर्ड स्पायरल रोटर आहे.
हा ना,
स्पायरल ह्याचा अर्थ काय की तुमच्या केळीमध्ये तुम्ही जी प्रश्न विचारला मला केळ आहे, तर केळीमध्ये तुम्हाला काय करावं लागतं, मधल्या ह्याच्यात भर लावावं लागते.
हा हा, केळी भर लावणे.
वन साईड जर ब्लेड टाकली, एका बाजूला जर एका तोंडाची ब्लेड टाकली तर तुमचा पूर्ण बेड तयार होतो.
अच्छा,
तुम्ही डाळिंब असू द्या, केळी असू द्या, सगळ्या पिकामध्ये बागायमध्ये तुम्हाला वन साईड ब्लेड टाकली तर तुमचा बेड तयार होतो, केळीचं काम करेल.
बर,
दुसरी गोष्ट, रिव्हर्सनं टाकला, त्याला रिव्हर्स फॉरवर्ड रोटर म्हणतात.
हां,
रिव्हर्सनं टाकला तर माती जाग्याला सोडल, म्हणजे रोटरणीचं काम झालं.
अच्छा,
म्हणजे एका रोटरमध्ये 2 कामं झाली.
दोन काम
आता तिसरं काम सांगतो, हा रेझर आहे. हा रेझर आपण या ठिकाणी बसवायला ब्रॅकेट दिलंय. ठेवा, ही ब्रॅकेट दिलंय. कोल्हापूर भागामध्ये व्ही आकाराची सरी असते, म्हणजे त्याला व्ही आकारच सरी पाहिजे, पाणी जास्त असतं, पाणी जास्त बसू नये रानामध्ये, म्हणून त्यांना सरी ऊसाची चाललंय आपलं, ऊसामध्ये पाणी बसू नये यासाठी व्ही आकाराची सरी त्यांना पाहिजे असते. परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या पंढरपूरमध्ये त्यांना यू आकाराची सरी पाहिजे असते, म्हणजे पाणी बसत गेलं पाहिजे अशा हेतून.
अच्छा,
म्हणून साठी आपण डबल काम व्हावं शेतकऱ्याचं एकाच रोटरमध्ये, म्हणून साठी रेझर बी दिला, रेझर काढायचं सुद्धा नियोजन केलं. हे झालं काम. दुसरी गोष्ट महत्वाची, ह्याच्यासोबत तुम्हाला फनपाळी पास करायची आहे तर ही फनपाळी, बगला फोडणी, बाळभर ही अवजार आपण स्वतः बनवतो.
बरोबर
तर ह्याला आपण ॲडजस्ट केलं तर ह्याला सुद्धा सरी सुटते.
बरोबर.
सांगायचा उद्देश काय की ही अवजार आहे, हे अवजार आपण ह्याच्यासोबतच देतोय. दुसरी गोष्ट, बगला फोडणी देतोय, फन पास देतोय, वेट देतोय, बंपर वेट आपण स्वतः बनवतोय, फोडून tractor उचलू नये म्हणून. तिसरी गोष्ट, ह्याच्यासोबत आपण ब्रश कटर देतोय, ब्रश कटरचा रोटर देतोय, फवारणी यंत्र देतोय, शेतकऱ्याला फवारणी करायची असेल. ह्या tractor चा अवतोखर देतोय, कोळपणी देतोय, तुमच्याकडे सोयाबीन असेल तर कोळपू शकता. दुसरी गोष्ट, ह्याचा रोटर देतोय, त्यासोबत ह्या रेझर देतोय.
हे कोळप यंत्र आहे, याच्या मागे लावायचं मोठं.
एवढं सगळं कोळपणी यंत्र आहे, ह्याला चालतं, ह्याला मोठ्याला वरच्या, एवढं सगळं पूर्ण महाराष्ट्रात घरपोच देतोय.
हा,
आमचा माणूस येऊन तुम्हाला येऊन डेमो दाखवणार, चालवून दाखवणार, शिवाय 1 वर्षाची वॉरंटी देणार tractor ला.
हा, हे योग्य आहे तुमचं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं,
आपल्याला आहे ना फक्त एकच प्रश्न करायचा मला, याच्यामध्ये ह्या कंपनीने पॉवर स्टेअरिंग आणि ऑइल ब्रेक हे सगळ्यात महत्वाचं ड्रायव्हरचं सुरक्षा.
हा आता ऐका ऐका, हे बेसिक मॉडेल आहे, ऐका सगळं तुम्हाला आपल्याकडे ते पण मॉडेल आहे, फक्त तुम्हाला ते 3 फुटात चालेल, म्हणजे रुंदी वाढली तर चालेल, देऊन टाकू, काय अडचण नाही.
चालतं, चालेल चालेल.
तर मित्रांनो बघा, आपल्याकडे दुसरं 25 HP मध्ये मॉडेल आहे, तर ते तुम्हाला आता इथं उपलब्ध नाही, दादांना त्याची पण मी माहिती नंतर देणार आहे. त्याच्या अगोदर आता ह्याची माहिती पूर्ण दिली, आता आपण फोर व्हीलकडे येऊया. तर बघा, आपण नवीनच एक लॉन्च केला फोर व्हील. बऱ्याच शेतकरी बांधवांना फोर व्हील म्हणजे काय, तर पाठीमागच्या चाकाला गती, पुढच्या चाकाला गती, सेम tractor आहे. 32 इंच रुंदी असणारा tractor आहे, भारतातील पहिला tractor 2.5 फुटी शेतीमध्ये काम करणारा tractor. तुम्ही म्हणचाल की असं का सांगता तुम्ही, तुम्ही tractor घेताना फक्त रुंदी मोजून बघा, का तर रुंदी जर नाही मोजली ना पुन्हा पश्चातापाची वेळ येते मित्रांनो. का तर माझ्याकडे बरेच शेतकरी बांधव येतात, दादा मी ही tractor घेतला, आपल्याला कंपनीविषयी जायचं नाही, पण tractor घेताना रुंदी मोजा, ते पाना <clears throat> रुंदी मोजा.
बरोबर.
का रुंदी जर नाही मोजली ना मित्रांनो तर काय होतं की सगळेजण म्हणतात की आमचा tractor उसात बसतो, केळीत बसतो, पण त्यांचा tractor बसत नाही मित्रांनो.
बरोबर. बसत नाही.
म्हणून साठी मी तुम्हाला इथं सुद्धा रुंदी मोजून दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मागच्या चाकाला आणि पुढच्या चाकाला गती दिलेला आहे, मेकॅनिकल टेरिंग दिलेला आहे. रुंदी तुम्ही मोजून दाखवतो तुम्हाला.
32.
हो का, किती इंच आहे? 32 इंच. पुढचं दाखवा. आणि ही लांबी पण, ही पण दाखवा लांबी इकडून इकडून.
इकडनं घ्या ना व्हिडिओ मध्ये.
तर बघा मित्रांनो, ही 5 फुटी टेप आहे. हा धरा इथं. खाली टायर टू टायर धरा, टायर टू टायर खाली मागं धरा, मागं सर. हा इथं इथं, हा इथं झालं 5 फूट. आता पुढे घ्या, घ्या पुढे
ते दोन
5 फूट आणि ही
कमी करा.
19 इथं आलं तर ना, इथं आलं ना, 6.5 फूट याची लांबी आहे.
समोर आडवं
आणि समोरची जी रुंदी आहे फोर व्हीलची तर ही 31 इंच आहे, बरोबर.
ती कमी असेल. एक इंचाचा फरक पडतो.
तर मित्रांनो बघा, हा tractor पूर्ण जळगावमध्ये, हे दादा जर म्हणत असली केळी तर मग आम्ही tractor ऊसासाठी जळगावमध्ये दिलेत आहे. हा व्हिडिओ आम्ही जी काढतोय तो सर्वांगीण व्हिडिओ काढतोय. दादांना केळीसाठी पाहिजे असेल तर दादांना हा फोर व्हील पण आपण देऊ. ह्याच्यामध्ये पॉवर स्टिअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे, तो पण आपण देऊ. नेक्स्ट व्हर्जन जे आपलं येणार आहे ते येणार आहे, ते तुम्ही नंतर तुम्हाला आम्ही देऊ. परंतु सध्या 3 लाख रुपयाला मित्रांनो 1 लाख शासनाची सबसिडी मिळवायची असेल तर तुम्ही निश्चितपणानं quotation, test report, dealer certificate आमच्याकडे जरूर घ्या. संधी आली, संधीचा सोनं करा मित्रांनो. तर या ठिकाणी दादांना ही फोर व्हील पण मी दाखवला. तुम्हाला फोर व्हील घ्यायचं असेल तर फोर व्हील घेऊ शकता. आपल्याकडे याचा टेस्ट रिपोर्ट आहे. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. रामकृष्ण हरी. धन्यवाद दादा.